नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. न्यू पनवेल स्टील टाऊन लायन्स क्लबचा आगळा उपक्रम, विशेष मुलांसोबत वाढदिवस साजरे. न्यू पनवेल स्टील टाऊन लायन्स क्लबने यावर्षी वाढदिवस साजरा करण्याला एक वेगळी दिशा दिली असून मतिमंद व मूकबधीर आदिवासी विद्यार्थ्यांचे वाढदिवस साजरे करण्याचा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाची प्रेरणा क्लबच्या अध्यक्षा लायन संगीता म्हात्रे यांच्या वैयक्तिक अनुभवातून मिळाली. त्या गेली अनेक वर्ष आपल्या मुलाचा वाढदिवस रामचंद्र कुरुळकर निवासी शाळेत साजरा करतात. या संस्थेतील प्रेमळ वातावरण आणि मुलांचे निरागस वर्तन पाहून हा उपक्रम क्लब पातळीवर राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. जुलै महिन्यात वाढदिवस असलेल्या क्लब सदस्यांनी पुढाकार घेत रुबिना शेख आणि विराज सप्रे या दोन विद्यार्थ्यांचे वाढदिवस केक, गाणी, भेटवस्तू आणि प्रेमाने साजरे केले. त्यानंतर लगेच पर्यावरणाचे संतुलन राखणे हे पण आपलं कर्तव्य आहे याची जाणीव ठेवून वृक्षारोपणाचा कार्यक्रम पण हाती घेऊन तब्बल 15 झाडांची लागवड केली व लायन रमाकांत म्हात्रे यांनी त्यांच्या संगोपनाची जबाबदारी उचलली. या प्रसंगी लायन मनोज कुरुळकर, शिक्षक वर्ग, विद्यार्थी व लायन्स सभासदांपैकी यशवंत ठाकरे, रेणू व घनश्यामदास आहुजा, मोहन प्रसादे, अमरेश जुल्का, निशा शर्मा, लतीश व मीना शहा, परमजीत व हर्निश कौर, श्रेया तिवारी, जागृती पाटील, विनोद पाटील, राजेश कुमार, अमरीश जुल्का, आशिष आनंद लाडे आदी सदस्य उपस्थित होते. त्याचप्रमाणे अध्यक्षा संगीता म्हात्रे व रमाकांत म्हात्रेही उपस्थित होते. वाढदिवसाचा उपक्रम दर महिन्याला राबवण्यात येणार असून दरवेळी नवीन सदस्य आयोजनाची जबाबदारी स्वीकारतील. या मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य हीच आमची खरी पावती, असे क्लबकडून सांगण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पनवेल.
स्पेशल खाद फॉर ये नारियल.
सर, मैं वीडियो बना रहा हूँ, 2 मिनट.
मैं भी आ रहा हूँ.
Photo, photo please. रुको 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 यार, सर जी रुको.
जल्दी बड़ा हो जाए.
प्रसाद जी का हो गया.
क्लियर.
ये तो मेरा सर, कैसे फोटो इसमें? सर रुको रुको रुको, फोटो कैसे आएगा? फोटो इसमें कैसे आएगा?
आप पे पकड़ो.
हाँ हाँ हाँ, आ रहा, आ रहा, वीडियो आ रहा है. ठीक है, ठीक है, ठीक है.
बस मैडम, हो गया फोटो.